सेजलच्या मम्मी, ए सेजलच्या मम्मी, काय कुरलीस ग? ही नी बाई एवढ्या रात्री काशील येत. काय नाही ताई, येवा की. दिव्यान सांगटली ग, सेजल शाळेत पडली म्हणून आणि रगात बी लय गेलं म्हणे. होय, झोपले बघा ती खाटावर हाय. चला आयलो तिथे बसा चला. अगे बाई, माझी लेक झोपले बघ, लय रगात गेलं म्हणे पाप. काय सांगो ताई, सकाळ लवकर उठून आपणीच आंघोळ बी केली नाही आणि पप्पाकडनं जाऊन देवळास पाया पडून येले आणि भाकरी खा म्हटलो तर शाळेत खेळ आहेत म्हणून पळवून गेली. नाही गे, तिची टाईमच येली ती म्हणतल आणि रगात लय गेलं म्हणे नी दुःखोलाय म्हणे. काय हजार वेळा सांगून पाठवतो जाताना, रस्त्याच्या कडेन जा, गाड्या बघून जा, लई हुंबपणा करू नको, तर बी काय पोर ही ऐक नाही, आपलं तेच खरं करते. रही नाही गप आता, रडू नकोस बाई. आणि होय, यांचे पप्पा सांगितलीस काय? तोच डोक्यास टेन्शन यायला येतं. कामावर फोन करून सांगितलो तर कामावरचा सगळा राग माझ्यावर काढताय, त्या घरात राहून काय करतीस म्हणताय. होय, ती या काय करशील, पोर शाळेत पडले आणि तिच्या का पाटणं जातीस शाळेत काम सोडून तुझं? नाही ताई, ते सगळं आता माझ्यावरच येणार आहे आणि आता फोन करून सांगच ना मी या. आता कामावर नाही त्यात की त्यांनाच सांगतो. होय गे बाई, सगळी पुरुष सारखीच राहत्यात आहे, खटला तर खटेत काढत्यात आहे. अगे बाई, विसरलोच बघ, शेजूस क्रीमचा बिस्किटचा पुडा आवडताय म्हणून हंडलो, धर दे धर त्यास. अगे बाई, हे नाही का हनुसच पाहिजेत काय? आणि थांबा, बोलण्या बोलण्यात आठवणच नाही, चहा तर करू आणतो जरा. नको गे बाई माच्छा, दिव्यान शाळेत नाही आल्याबरोबर सांगितली आणि सेजल पडली म्हणून शाळेत, मला माझा का जूर हाताय म्हटलीस, कन्या एकदा बघू झालं ह्यास म्हणून पळवून येलो. शाने झाल्याशी ग बसा, तसंच जात्याशी काय? आणि सेजल बी तुमच्या बरोबर चहा पिते, चहा करून आणतो थांबा.